Hello friends, welcome to Philosophy Gyan आणि मी आहे Harsha Pimpalkar. या व्हिडिओ लेक्चरमध्ये आज आपण बघत आहोत जॉन लॉक. ओके, जर तुम्ही माझे पहिलेचे जर व्हिडिओ नसेल बघितले तर पहिले बघून घ्या, कारण तुमची जॉन लॉकबद्दल जेही तुमची अनुमान की आपण म्हणून की अनुभूती असणार आहे ते पूर्ण क्लिअर होणार आहे. तुमची त्यांची आयडियाज पूर्ण क्लिअर होणार आहे. त्यांनी काय म्हटलेलं आहे, त्यांनी अनुभवावरती आधारित का बरंच आपलं ज्ञान महत्त्वाचं असते असं त्यांनी सांगितलेलं असणार आहे. तर या व्हिडिओ लेक्चरमध्ये आज आपण बघणार आहोत की त्यांनी जन्मजात प्रत्ययाचं खंडन का बरं केलं आता. ठीक आहे, तर जन्मजात प्रत्यय कोणी म्हटलेलं होतं? बुद्धिवादींनी म्हटलेलं होतं. ठीक आहे, बुद्धिवादी काय म्हणतात, आम्ही जन्मजात प्रत्यय इथे मानत असतो, बुद्धिवादी. ओके, तर पण लॉक म्हणतात की नाही, बुद्धिवादीची काही गरजच नाही आम्हाला, आम्ही सगळं काय तर अनुभवाच्याच द्वारे इथे घेत असतो. म्हणून काय म्हणतात, आम्ही काय करणार आहोत, जन्मजात प्रत्ययाचं इथे काय करणार आहोत, खंडन करणार आहोत, कारण हे आम्हाला माहिती नाही आहे. आता ते कशा प्रकारे खंडन करत आहे हेच आपण या व्हिडिओ लेक्चरमध्ये बघणार आहोत. तर चला जास्त वेळ न घालविता आपण आपल्या व्हिडिओला इथे सुरुवात करूया. ते म्हणतात की जन्मजात प्रकल्पनांचे खंडन. ठीक आहे, reflection of a innate ideas. जे इनेक्ट आयडिया असेल त्याचं मी काय करत आहे, खंडन करत आहे. ते म्हणतात की ज्ञानाचे स्वरूप हे कसे असले पाहिजे, सार्वभौमिक आणि काय असले पाहिजे, अनिवार्य असले पाहिजे आणि निश्चितही असले पाहिजे, सर्टन असले पाहिजे. म्हणजे त्यांनी काय म्हटलं, तिन्ही गोष्टी असले पाहिजे. ज्ञानाचं जेव्हा स्वरूप आपण बघत आहोत, जेव्हा नॉलेजची जेव्हा गोष्टी करत असतं पाहिजे ते म्हणजे सार्वभौमता असले पाहिजे, म्हणजे युनिव्हर्सल असले पाहिजे, अनिवार्य पण असले पाहिजे आणि ते काय असले ना सर्टन असले पाहिजे, निश्चित असले पाहिजे, क्लिअर असले पाहिजे. ठीक आहे, तीन गोष्टी आलेल्या याच्यामध्ये. आणि म्हणूनच ज्ञान आपणास इंद्रिय अनुभवानेच प्राप्त होत नाही आणि म्हणूनच अशा ज्ञानाचा जन्मजात अथवा उपजत म्हणजे इनेक्ट म्हटल्या जात असते. आणि मानवी मनात जन्मापासूनच काही कल्पना इथे विद्यमान असतात आणि त्या कल्पनाचा जन्मजात कल्पना असे इथे म्हटले जाते. म्हणजे जन्मजात म्हणजे काय की पहिलेचपासूनच ते काय असते, इनेक्ट असते, मानवी मनामध्येच ते पहिलेपासूनच जन्माला येत असते. म्हणजे जेव्हा आपण आईच्या पोटात गेलो की तेव्हा आपल्याला पहिलेपासूनच सगळ्याच गोष्टी इथे आपल्याला माहीत होऊन जाते. ठीक आहे, आता कोणत्या गोष्टी आहे हे मला नाही माहिती, पण ते म्हणतात की सगळ्याच गोष्टी काय मानवी मनामध्येच पहिले मनामध्येच ते जन्मजात असतात, काही नवीन बाहेर आल्याच्या नंतर एवढी काही शिकायची गरज नसते काही काही. ठीक आहे, जसं आता मग म्हटलं की आईबाबाचा स्वभाव हे मुलांमध्ये उतरते, आजी आजोबाचा चेहरा मुलांमध्ये उतरते, एवढंच लक्षात ठेवायचं. ठीक आहे, पण बाकीच्या जेव्हा गोष्टी येते तेव्हा अनुभवाद्वारे पण आपण घेत असतो, पण याच्यामध्ये आपल्याला काय करायचं, जन्मजात कल्पनांचे खंडन करायचं, एवढं लक्षात ठेवायचं. आता या कल्पनांना मानवी आत्म्याच्या ठिकाणी बाहेरून येत नाही, तर ते म्हणतात की कुठलीच गोष्ट कल्पनाद्वारे आपल्याला बाह्य शिकायची गरज नाही आहे, तर त्या बाह्य नसलं नसल्या कारणाने जन्मजात म्हणून ओळखल्या जातात. आणि ज्ञानाची जेव्हा उत्पत्ती होते तेव्हा प्रमाणिकता, सार्वभौम यावरती ते काय असतात, आधारलेली असली पाहिजे. ठीक आहे, म्हणजे जेव्हा ज्ञानाची जेव्हा उत्पत्ती झालेली आहे तर प्रामाणिकता पण स्वीकार करता आली पाहिजे आणि ती कशी असली पाहिजे म्हणजे सार्वभौमिकता पण त्याची असली पाहिजे, म्हणजे युनिव्हर्सल पण असली पाहिजे. आणि अशा कल्पनांना इंद्रिय निरपेक्ष आणि प्रागनुभाविक म्हणून इथे संबोधले जाते. त्यांचा संबंध इथे आपल्याला दिसत असते. म्हणजे कल्पनांची जेव्हा इंद्रियानु इंद्रिय निरपेक्ष असते आणि काय असले पाहिजे म्हणजे प्रागनुभाविक पण असले पाहिजे ना, अशा प्रकारची मांडणी बुद्धिवादी तत्ववेत्यांनी इथे केलेली असणार आहे. आता लॉकने जेव्हा विचार केला की मला हे पूर्णपणे याचं खंडन करायचं असणार आहे, तर त्यांनी कुठला ना कुठला विचार त्यांच्या मनात आलेलाच असणार आहे आणि म्हणून ते म्हणतात की जे इनॅक्ट आयडिया आहे हे जन्मजात असू शकत नाही. हे कोण म्हणतात? लॉक म्हणतात. पण डेकार्त काय म्हणतात? ह्या सगळ्या काय ते इनेक्ट असतात, जन्मजात असतात. तर सर्वच प्रकारचे ज्ञान हे अनुभवजन्य इथे असतात. कोण म्हणतात? लॉक म्हणतात. म्हणजे अनुभवाद्वारे होते. ज्ञानाची जेव्हा उत्पत्ती होते इंद्रिय अनुभवानेच इथे होत असते, त्याची प्र प्रामाणिकता अनुभवानेच सिद्ध केली जात असते. म्हणजे जेव्हा आपल्याला नॉलेज असते, जेव्हा बुक तुम्ही रेफर करत असतात किंवा तुम्ही व्हिडिओ बघत असता एखाद्या चॅनलवरती जाऊन, जसं तुम्ही माझे व्हिडिओ बघत असेल, म्हणजे हे तुम्हाला जन्मजात आहे का? सांगा, आहे की नाही? जन्मजात नाही आहे. म्हणजे तुम्ही जेव्हा त्या व्हिडिओ, तुम्हाला माहिती आहे का मला हा टॉपिक आहे, मी या टॉपिकच्या रिलेटेड जे तुम्ही सर्च करता तेव्हा तुम्हाला जे जे व्हिडिओ तुम्हाला तुमच्या सर्चिंगमध्ये येत असते ते कसे असले पाहिजे? अनुभवाद्वारेच इथे सांगितलेलं असणार आहे, ते प्रमाणित असलं पाहिजे. जन्मजात कोणी पहिले व्हिडिओ बनवून ठेवून दिले का? मला माहीत होतं का मी या या सब्जेक्टचे एक काय असणार आहे, एक विषयाची इथे काय प्रोफेसर बनणार आणि मी हे पूर्ण तुम्हाला पहिलेपासून सांगितलं असं माझ्या डोक्यामध्ये होतं का? नाही. ते म्हणतात की कुठे ना कुठे अनुभवाद्वारे सिद्ध केले जाते आणि ते कसे असले पाहिजे? प्रमाणित असले पाहिजे. आता लॉकने आपल्या निबंधाच्या पहिल्या खंडात जन्मजात कल्पनाचे पूर्णपणे इथं खंडन केलेले आहे पहिल्या पहिल्याच्यामध्ये भागामध्ये. आता कल्पना आणि व्यावहारिक असे जेव्हा सैद्धांतिक जेव्हा आपण म्हणू की जन्मजात असतात तर असू शकत नाही, तर अशा प्रकारची भूमिका लॉकने इथे घेतलेली असतात. म्हणजे आयडियामध्ये पण नसतात आणि व्यावहारिकमध्ये पण नसतात किंवा त्याची सैद्धांतिक आपण रूपरेखा इथे आखू शकत नाही किंवा कोणत्याच प्रकारची कल्पना ही जन्मजात असू शकत नाही. लक्षामध्ये म्हणजे कुठलीच कल्पना जन्मजात नसते. आता मी जर म्हटलं सर अरे बाबा मी आईच्या पोटातून जन्माला आले, मला एक प्रोफेसर बनायचं या या सब्जेक्टमध्ये, तर मी पहिले सगळं काही घेऊन आली असते, मी एवढा वर्ष कशाला थांबली असती, आहे का नाही? म्हणजे जसं जसं आपला अनुभव वाढत असते, जसं जसं आपण लोकांमध्ये वावरत असतो तेव्हा त्याचे काय असते आपल्याला अनुभव येत असतात आणि अनुभवाच्याद्वारे आपण काय करतो, आपली क्रिया करत असतो. पहिले सगळ्याच गोष्टी इथे आपल्याला मिळते का? आयत्या उयत्या नाही. त्यांच्या समर्थनाचा लॉकने खालीलप्रमाणे युक्तिवाद सांगितलेला आहे. ते म्हणतात की पहिला जो युक्तिवाद सांगितलेला आहे, लक्षात ठेवा हा व्हिडिओ थोडासा लॉंग जाणार आहे, याच्यानंतरचे जे दोन व्हिडिओ येणार आहे तेही थोडेसे लॉंग जाणार आहे, म्हणजे तुमचं व्यवस्थित तुम्ही थोडंसं समजून घेण्याचा थोडासा प्रयत्न करा, ठीक आहे. एवढी मेंटेलची मेंटली आपली काही ते कॅपॅसिटी असली पाहिजे का एखादा व्हिडिओ आपण बघत आहोत तर ते थोडासा लॉंग झाला तरी थोडासा समजून घ्यायचं, ठीक आहे. कारण मी हे जे व्हिडिओ बनवत आहे पुन्हा एका रिटेकमध्ये बनवत आहे, याचे छोटे छोटे पार्ट टाकून काही व्हिडिओ काही एकदम जॉईन करत नाही आहे. आलं लक्षात? मी पण इथे वीस वीस मिनटं पंचवीस पंचवीस मिनटं इथे मला कंटिन्यू इथे बोलावं लागत असते, ठीक आहे. एका दिवशी तर मी तीन तीन चार चार व्हिडिओ इथे काय करते अपलोड करत असते, पाच पाच सहा सहा व्हिडिओ इथे काय करत असते व्हिडिओ बनवत असते, कारण मला माहीत नाही मला समोर जाऊन मला वेळ मिळणार की नाही मिळणार, म्हणून जेव्हा मला वेळ मिळतो तेव्हाच मी हे सगळे व्हिडिओ करून ठेवून देत असते, ठीक आहे. तर चला आता आपण काय बघणार आहोत, लॉक बघणार आहोत. तर लॉक म्हणतात की हे जे जन्मजात असे काहीच नसते, तर त्याचे युक्तिवाद पण मी तुम्हाला सांगू शकणार आहे का बरं नसते, कारण बरोबर आहे ना, एखादा जर ठोस जर मुद्दा तुम्ही समोर मांडलेलाच नाही तर कोणाला पटणार आहे तुमची एखादी गोष्ट. चला तर चला ते म्हणतात की बुद्धिवादी तत्व तत्ववेते हे सार्वभौमिक म्हणजे युनिव्हर्सल आणि अनिवार्य म्हणजे नेसेसरी ज्ञानालाच जन्मजात म्हणजे इनेट इथे संबोधले जाते. बरोबर लक्षात आलं बुद्धिवादींच्या याच्यामध्ये. पण लॉक काय म्हणतात की लॉक कोणत्याच तत्ववेत्ता किंवा व्यावहारिक इथे सिद्धांत नाही की ज्याचा स्वीकार विश्वातील सर्वच व्यक्ती करतील. जर सारे विश्व एकाच विचाराशी सम समज सहमत असेल तर त्यांना सार्वभौमिक म्हणता येईल, परंतु वास्तवात असे काहीच नसते. बरोबर आहे. आता बघा, एखादा जर म्हटलं युनिव्हर्सल आहे, अनिवार्य आहे, तर सर्वांनी जर एका एकाच विश्व एकाच गोष्टीकडे जर आपण म्हणून की आता उदाहरण जर घेतलं तर आपण सूर्य, ठीक आहे, सूर्य रोज उगवतो, रोज मावळतो, हे तर युनिव्हर्सल आहे, अनिवार्य पण आहे, आणि याच्यामध्ये काय हे विश्वातील सर्व व्यक्तीला हे काय मान्य आहे लक्षामध्ये. पण जर वास्तविकता जर आपण असं जर बघितलं हे काहीही इथे होत नाही, तर सार्वभौमिक असल्याने तो विच जो विचार आहे तो जन्मजात आहे असे म्हणता येणार नाही. अरे जन्मजात आहे नाही तर कारण त्याशिवाय दुसऱ्या कोणत्याही कारणाने एकमत होऊ शकते. आता बघा, जन्मजात असते, जर आता मी नाही, मी असती, मी जन्माला आली, त्याच्यानंतर मी मेली पण, तर हे आयडियाज काय पहिलेपासूनच आहे, अनिवार्य आहे, नेसेसरी आहे, सगळ्याच सगळ्यांनाच लागू होणार आहे. तुम्ही अमेरिकेतही गेले तर तुम्हाला तेच गोष्टी पाहायला मिळणार आहे. कोण देशाच्या आपण म्हणून की महाराष्ट्रातच नाही तर महाराष्ट्राच्या बाहेरही गेले तरी तुम्हाला सूर्यच पाहायला मिळणार आहे. म्हणजे हे जन्मजात कुठून आलेले आहे नाही, म्हणजे जेव्हा तुम्ही जन्माला आले तेव्हा तुम्हाला सूर्य माहीत नव्हता, चंद्र माहीत नव्हतं, पृथ्वी माहीत नव्हती. जेव्हा तुम्ही मोठे झाल्याच्या नंतर तुम्हाला अनुभव आला, त्याच्यानंतर तुम्हाला हे माहिती पडलं. असं कोण म्हणतात, तर जॉन लॉक म्हणत आहेत. नंतर सेकंड जो पॉईंट आहे ते म्हणतात की बुद्धिवादांचे कसे काय मत आहे की जन्मजात ही जे कल्पना आहे आपल्या ठिकाणी सुरुवातीपासूनच विद्यमान असतात, म्हणजे जे इनेक्ट आयडियाज आहे हे पहिलेपासूनच असतात, असं असं बुद्धिवादीला का बरं वाटलेलं आहे. आपण सदा सर्व काळ त्याची काय बरं जाणीव आपल्याला होत नाही.
जसं लॉक म्हणतात की ब बुद्धिवादी म्हणतात की रेने डेकार्ट जे आहे बुद्धिवादी म्हणतात की हे जन्मजात जी कल्पना आहे हे आपल्या सुरुवातीपासूनच विद्यमान असतात. हो, बरोबर आहे. जसं सूर्य म्हटलं की पहिलेपासूनच विद्यमान आहे, आपल्या नंतर कळतं. पण लॉक काय म्हणतात की वस्तूचे असणे आणि त्याची जाणीव असण्यास न होणे हे अ काय आहे, अशक्य आहे. बरोबर आहे. सु आपण जेव्हा होतो नाही या पृथ्वी तलावावरती, आपले आजी आजोबा होते किंवा त्याचे पण पंजोबा होते, त्यांचे पण ते आईवडील होते, तेव्हाही सूर्यच होता. ते गेल्याच्या नंतरही सूर्यच असणार आहे, आपण गेल्याच्या नंतरही सूर्य असणार, आपल्या मुलं बाळं झाल्याच्या नंतरही काय असणार आहे, सूर्यच असणार आहे. म्हणजे हे जे आहे पहिले आपल्याला जाणीव नसताना पण हे होतं, या सगळ्या वस्तू होता, आणि जाणीव झाल्याच्या नंतरही या वस्तू राहणार आहे आणि आपण गेल्याच्या नंतर पण या काय राहणार आहे, वस्तू राहणार आहे. मग हे जन्मजात कसं काय असणार आहे याचा क्वेश्चन मार्क कोणी केलेला आहे, लॉकने केलेला आहे. कोणाला, बुद्धिवाद्यांना केलेला असणार आहे. बघा, तुझं डोक्याच्या पलीकडच्या गोष्टी पण थोडं समजून घेण्याचा प्रयत्न करा, ठीक आहे. तर जन्मजात कल्पना मानवी मस्ती जे आपल्या मस्तिष्क आहे म्हणजे डोकं आहे तर जन्मापासूनच असतील तर त्याची जाणीव आपणास अवश्य झाली असली पाहिजे. मग कधी असे क कधी होत नाही. ते म्हणतात हे जे आहे आपल्या मस्तिष्कमध्ये जे सांगितलेलं आहे की जन्मजात असतात, जन्मजात असतात सगळ्या गोष्टी बुद्धिवादी म्हणतात, तर मग ह्या ज्या जाणीव आहे आपल्याला पहिलेच असल्या पाहिजे म्हणते. उदाहरणार्थ ते म्हणतात की हात लावल्यास हात भाजतो, ठीक आहे. आता इथे अग्नी लिहायला मी विसरून गेलेली आहे, ठीक आहे, ठीक आहे, अग्नी लिहायला विसरली. आता वास्तविकता बघितलं जर अग्नीला हात लावले तर तुमचा हात भाजतो, हे तुमचं जन्मजात प्रत्यय आहे का की तुमच्या अनुभवाद्वारे आलेलं आहे? कोणी म्हणेल की मला हे जन्मजात प्रत्यय आहे, जर मला क असं जर सांगितलं कोणी तर मला कमेंट्स बॉक्समध्ये लिहून पाठवा, ठीक आहे. काही या अनुभवाच्या गोष्टी आहे की मला आग लागली माझ्या बोटाला की मला चटका लागणार आहे, मला समजेल माझ्या संशेषानुसार की माझा हात काय भाजलेला आहे. आता याची जेव्हा जाणीव जन्मजात असली तरी आपला हात विस्तवाने भाजला भाजला नसता किंवा आपण विस्तवाला हात लावला नसता, प्रथमच आपण काय करणार आहे, क्षणापासूनच आपण स्वतःचे संरक्षण केले असते. म्हणजे बघा किती चांगलं सांगितलेलं आहे त्यांनी. ते म्हणतात जर इथे अग्नी असती आणि हे जे विस्तव आहे हे जर मला पहिलेच माहीत असतं का हा आग आहे याच्याने माझा हात भाजणार आहे, तर मी हे पहिलेच केलं नसतं का? कशाला मी फक्त एक्सपेरिमेंट करत बसली असती. हे जर माझं जन्मजात असतं की हा आग लागल्याच्या नंतर त्याच्यानंतर हा जसं आता आपण पोळ्या करत असतो, पोळ्या फुगतात, माहिती आहे तुम्हाला, पोळी फुगली का त्याच्यामधनं काय मिळते, वाफ निघत असते आणि ते वाफ आपल्या हातावरती पडली तर आपल्या पोळ हाताला काय ते फुगवटा येत असते. अरे ते म्हणतात की हे जर जन्मजात मला माहीत असतं तर मी कशाला केलं असतं.
ठीक आहे. असं लॉकचं काय आहे, मत आहे. तर हे काय जन्मजात नसतात, ते अनुभवातून येत असते. क्षणाक्षणाला ते काय असते, स्वतःमध्ये काय असते, संरक्षण जर आपण केलं असतं तर हे आता माझा हात जर भाजला नसता किंवा विस्तवानी माझा हात भाजणार आहे असं मला कळलं नसतं. हे सगळं काय ते अनुभवाद्वारेच होत असते. तिसरा पॉईंट आहे, ते म्हणतात की सर जर सार्वभौम आणि अनिवार्य ज्ञानाची सत्ता असेल तर त्याची सत्ता संपूर्ण मानवजातीच्या ठिकाणी असली पाहिजे. जसं म्हटलं की सार्वभौम आहे, अनिवार्य आहे, तर सगळ्याच माणसाच्या ठिकाणी असली पाहिजे. आता त्या माणसांमध्ये वेडे लोक पण येणार आहे, पागल लोक पण येणार आहे, मूर्ख लोक पण येणार आहे, लहान मुलगा पण आला, मोठं मुलं पण आलं, सगळ्यांचे आलेले आहे. आणि म्हणूनच ते म्हणतात की सार्वभौम ज्ञान नियमांचे जे ज्ञान आपल्याला होऊ शकत नाही. म्हणजे सगळ्याच गोष्टीचं आपलं एवढं काही ब्रेन काही म्हणतात नाही, कम्प्युटर आहे, पण एवढं कम्प्युटर आपला काही सॉफ्ट हे नाही आहे आपलं सॉफ्टवेअर की सगळंच आपल्याला इनेक्ट आपल्याला मिळणार आहे, जन्मजातच मिळणार आहे. काही ना काही अनुभवावरती सोडून द्या रे बाबा. पहिले सांगून राहिले, सगळं जर आपल्या कम्प्युटरमध्ये जर मेमराईज जर करून तुम्ही करून ठेवून दिलेलं आहे सगळ्या आयडिया, ते थोडंसं कमी करण्याचा प्रयत्न करा, नाही तर तुमचं कम्प्युटर तुमचं काय होणार आहे, पूर्ण ब्लास्ट होणार आहात. ठीक आहे. म्हणून इथे सांगितलेलं आहे की ज्या गोष्टी घ्यायच्या आहेत त्याच गोष्टी घ्यायच्या, त्यालाच आपण काय म्हणायचं, सत्य म्हणायचं. बाकीच्या गोष्टीला आपण सोडून द्यायचं, कारण जास्त डोक्यामध्ये कचरा भरून ठेवून दिला तर सगळे लोक काय होणार आहे, पागल होणार आहे. आणि म्हणूनच ते म्हणतात की हे जे सार्वभौम नियमाचे जेव्हा ज्ञान आपल्याला होऊ शकत नाही तर मग तुम्ही कसं म्हणताय की जन्मजात असलं पाहिजे. जर कोणी असेल तर सार्वभौमिक ज्ञान आपल्या ठिकाणी आहे आणि चेतन मूर्त इथे काय असणार आहात नाही, आणि निरर्थक जर असेल तर ते ज्ञानाला चेतन असे असा इथे होणार आहे. अचेतन ज्ञानाची सत्ता स्वीकार करता येणार नाही. म्हणजे जेही ज्ञान असणार आहे ते चेतन रूपामध्ये असणार आहे, अ अचेतन ज्ञानाची इथे आपल्याला इथे ज्ञानच प्राप्त होत नाही. आणि कोणताच मुलगा, लहान मुलगा हे म्हणू शकत नाही की दोन सॉरी तीन चार बरोबर इथे सातच होणार आहे, ते तीन चार बरोबर सात होणार आहे असं कोणी सांगत नाही. किंवा लहान मुलाला जोपर्यंत आपण एक ते सातपर्यंतचं टेबल किंवा आपण आपण त्याला सांगणार नाही, अरे बेटा हे एकपासून तर दहापर्यंतचा टेबल आहे, एकपासून तर सातपर्यंतचा तू टेबल म्हटला की तुम्हाला तुला बरोबर सातच येणार आहे, जोपर्यंत आपण त्याला विषय शिकवणार नाही तोपर्यंत त्याला ते कळणार नाही. म्हणजे हे काय असणार आहे, जन्मजात आहे का नाही, हे काय आहे, अनुभवाद्वारे त्याला प्राप्त होत आहे. आणि तसेच वेड्या माणसाला किंवा मूर्ख व्यक्तीला पण तशाच प्रकारचे गणितीय ज्ञान असणे काय असते, अशक्य असते. ठीक आहे. एखाद्या चांगल्या मुलाला ठेवा आणि एका त्या थोडंसं त्याच्या डोक्यातला काहीतरी वेगळा फॉल्ट असेल तर त्या व्यक्तीला ठेवा. जो जो चांगला व्यक्ती असते, मुलगा असते, तो काय करते, पटकन कॅच करते, पण जो थोडासा लो असते तो पटकन कॅच करते का गोष्टी गोष्ट नाही. म्हणून ते म्हणतात की एखाद्या मूर्ख व्यक्तीला किंवा एखाद्या वेड्या व्यक्तीला हे सांगण्याचं काही गरज नाही की गणिताचं ज्ञान त्याच्यासाठी अशक्य असणार आहे. ठीक आहे.
चला आता चौथा पॉईंट, ते म्हणतात की बुद्धिवादी तत्ववेत्यांचे असे मत आहे की तादात्म्याचा नियम, ठीक आहे, आता विरोधाचा नियम हे जे आहे जन्मजात कल्पना आहे. लॉकचे असे मत आहे की कोणत्याच व्यक्तीला अशा नियमाचे ज्ञान अनुभव घेतल्याशिवाय होणार नाही. आता बघा, आता तादात्म्य आहे की वि विरोधाचा नियम आहे, हे जे आहे जन्मजात असते का? नाही. लॉक काय म्हणतात, हे अनुभवाद्वारेच घेत असते. जर असे नियम जन्मजात असेल तर लहान मुले, मूर्ख, वेडी माणसे, जंगलामधले राहणारे माणसे, जे ज्यांनी अभ्यास केलेला नाही आहे तेही माणसे, जे अभ्यास केलेला आहे तेही माणसे, सगळेच याच्यामध्ये इन्क्लूड झालेले असणार आहे इत्यादी सर्वांना ज्ञान झाले असते असे आपण म्हणत नाही. आता पाचवा जो पॉईंट आहे, बुद्धिवादी तत्वज्ञानाचे मत असे आहे की नैतिक नियम जे आहे, मोरल प्रिन्सिपल्स आहे, हे जन्मजात असतात. ठीक आहे, पण नैतिक नियम सर्व देश, काल, समाज इत्यादी ठिकाणी समान असतात. आता बघा, नैतिक नियम म्हटलं, मोरॅलिटी म्हटलं की तुम्हाला मोरॅलिटी आली पाहिजे, नैतिकता आली पाहिजे. आता त्याच्यामध्ये न्याय ही जी कल्पना आहे सर्व मनुष्याच्या ठिकाणी सगळ्यांना सारखीच पडणार आहे. एखाद्या तुम्ही एखाद्या गाडीवाल्याला ठोकलं तर तरी तुम्हाला काय सर तोच नियम लागू होणार आहे. दुसऱ्यांनी पण जर ट्रकाला ठोकलं तर त्याच्यावरती तो नियम लागू होणार आहे. म्हणजे बुद्धिवादी म्हणतात की जे काही म्हणजे मोरॅलिटी हा जो नियम आहे, जो न्याय काय कानून आहे, हे सगळ्यांना काय असणार आहे, सारखाच इथे पडणार आहे. याच्यामध्ये लॉक काहीच म्हणत नाही. सहावा जो पॉईंट आहे ते म्हणतात की वरील प्रमाणे लॉक यांनी जन्मजात कल्पनांच्या विरुद्ध युक्तिवाद सांगितल्याने आपल्या असे लक्षात येईल की जन्मजात असू शकत नाही. म्हणजे जे ज्ञान आहे जन्मजात असत नाही, नॉलेज काय जन्मजात असत नाही. अशा प्रकारे लॉक यांनी बुद्धिवादाच्या जन्मजात कल्पनांचे काय केलेले आहे, खंडन केलेले असणार आहे. आता बघा, तुम्ही जर म्हटलं जॉन लॉक शिकत आहे तर तुम्ही मम्मीच्या पोटातून शिकवलेले आहे का, अरे बाबा मी ग्रॅज्युएशनमध्ये मी फिलॉसॉफी घेणार आहे, त्याच्यामध्ये मला जॉन लॉक असणार आहे, असं काही होतं का तुमच्या डोक्यामध्ये? का तुमच्या मम्मीने सांगितलं होतं? नाही ना. तर तुम्ही जसे जसे समोर गेलेले आहे तसं तसं तुम्हाला कळलं, अरे बाबा जॉन लॉकसारखा पण एक काय असणार आपल्याला थिंक थिंकर आहे आणि त्याची आयडिओलॉजी आपल्याला शिकायचं असणार आहे. जेव्हा तुम्ही बघितलं, जेव्हा तुम्हाला व्हिडिओ मिळालेले आहे, जेव्हा तुम्हाला पुस्तक मिळाले, तेव्हा त्याचं ज्ञान तुम्हाला प्राप्त झालेलं आहे. तुम्ही मम्मीच्या पोटातून काहीच घेऊन आलेलं नसणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. ठीक आहे. असं कोण म्हणतात? मी नाही म्हणत, जॉन लॉक म्हणत आहे. आता मी व्हिडिओ तर मी बनवत आहे, ठीक आहे, पण यांची जी थिअरी आहे तुम्हाला शिकवते आहे. सर्वसाधारणपणे जन्मजात कल्पनाच्या संदर्भातील लॉकचे असे संक्षिप्त मत आहे की पहिलं जे असणार आहे ते म्हणतात की सार्वभौमिक आणि अनिवार्य सत्य जन्मजात असू शकत नाही, पहिलं. नंतर आहे तादात्म्याचा जेव्हा नियम आला, व्याघाताचा जेव्हा नियम आला तर जन्मजात असू शकत नाही. थर्ड आहे नैतिक नियमानुसार जन्मजात असू शकत नाही.
ठीक आहे. नैतिक नियम पण जन्मजात असणार नाही, मोरॅलिटी जन्मजात नसते. एवढंच आहे की नंतर जसं आपण शिकत असतो तसं जसं आपल्याला कळते का अरे बाबा हे आपल्याला चांगलं आहे आपल्यासाठी किंवा वाईट आहे हे कळत असते. ईश्वर कल्पना जन्मजात असत नाही. आता मी म्हटलं की अरे बाबा मला जन्मापासून ईश्वराची कल्पना झाली की मी अनुभूत झाली का मी खूप मोठा आता काय होणार आहे, खूप मोठा वैज्ञानिक होणार आहे किंवा सायंटिस्ट होणार आहे, असं आहे का? नाही. जेव्हा तुम्ही लोकांच्या सोबत पाहता, वावरता, तेव्हा आपल्याला समजते की अरे बाबा ईश्वराची जे कल्पना आहे हे जन्मजात नसते, ते आपल्या अनुभवाद्वारे इथे होत असते. आपली आस्था आहे की नाही आहे हे आपल्याला नंतर कळत असते. द्रव्य विचार, गणिताच्या कल्पना अशा प्रकारे कोणतेच ज्ञान हे जे आहे इथे आपल्याला होऊ शकत नाही. ठीक आहे, हे थोडंसं कट करून टाकायचं. ठीक आहे, अशा प्रकारचे जे ज्ञान आहे आपल्याला इथे होणार नाही. तर थोडक्यात असे म्हणता येईल की कोणतेच ज्ञान जन्मजात नाही. अशा प्रकारे देकार्त, स्पिनोझा, लायब्निझ यांच्या विचाराचे लॉकने काय केलेले आहे, खंडन केलेले असणार आहे. पहिले सांगितलं होतं बुद्धिवादीमध्ये डेकार्त, स्पिनोझा, लायब्निझ येणार आहे आणि त्याचे जे सगळ्याचे खंडन आहे कोणी केलेले आहे, लॉक बाबांनी केलेलं असणार आहे. आलं लक्षामध्ये, म्हणजे जॉन लॉकनी केलेलं आहे. तर त्यांना आपल्याला एकदम मोठ्या व्यक्तीच म्हणावं लागेल, कारण दुसऱ्याचं एखाद्याचं मताचं खंडन करणं आणि ते जन्मजात प्रत्ययाचं आपल्या बुद्धीनुसार, बुद्धीचा विचार करून नसतं अनुभवाच्या द्वारे आपल्याला विचार करावा लागणार आहे. तर त्यांना आपण काय करणार आहोत, मोठ्या श्रेणीमध्येच ठेवायचं आहे. आता बाह्य विषयाचे ज्ञान आपणास पंचज्ञानेंद्रियाद्वारे होत असते. पंचज्ञानेंद्रिया म्हणजे काय आहे, डोळ्यांनी रूप दिसतं, नाकानी काय होतं कुत्र्यासारखं स्वा गंध घेता येते, वास घेता येते, कानाने काय करते आपल्याला कोण चुगल्या करत आहे त्याचे शब्द ऐकायला येत असते. आता मी जर मजाकाच्या गोष्टीमध्ये करून राहिलेली आहे, ठीक आहे, कारण मला पण थोडंसं इथे इरिटेट वाटत होतं म्हणून. ठीक आहे, आता त्वचेने काय करते आपल्याला स्पर्श करता येते, चांगला आहे की बॅड आहे हे समजते. जिभेने काय करते स्वाद कळते की आपल्याला कडू वाटत आहे, आंबट वाटत आहे, खारट वाटत आहे, हे सगळं ज्ञान आपल्याला होत असते. आता हे सर्व ज्ञान हे बाह्य इंद्रियजन्यच असले पाहिजे आणि जे बाह्य इंद्रिय नसतील तर आपणास शब्द, रूप, रस, गंध हे जे आहे हे इथे कळलं नसतं. ठीक आहे, ठीक आहे. उदाहरणार्थ माझ्यासमोर एक फूल आहे आणि त्या फुलाचा शब्द, रस, रूप, गंध हिची जाणीव आहे मला इंद्रियाद्वारेच होणार आहे की अंतःकरणाने होणार आहे? नाही. एखादी वस्तू जर ठेवली असेल तुमच्यासमोर तर तुम्हाला काय असणार आहे, इंद्रियाद्वारेच कळणार आहे. म्हणून लॉक जी आहे संवेदना सांगितलेली आहे, हे बाह्य विषय उत्पन्न आणि इंद्रियांनीच प्राप्त होत असते. चेतनेने किंवा लॉकची जी संवेदना आहे, संवेदनाजन्य इथे ज्ञान इथे आपल्याला प्राप्त होत नाही.
ठीक आहे. म्हणून दुसऱ्या प्रकारचे ज्ञान हे स्वसंवेदन असले पाहिजे. पहिलं काय असलं पाहिजे म्हणतात तर संवेदन असलं पाहिजे, नंतर आहे स्वसंवेदन असलं पाहिजे. ठीक आहे. आणि हे आंतरिक जगताचे ज्ञान आहे, म्हणूनच त्याला अंतःनिरीक्षण असेही म्हटलं जाते. उदाहरणार्थ मनात आपणास पहिलेच म्हटलं होतं की तुम्ही मनामध्ये दुःखी आहात, सुखी आहात, तर त्याची अनुभूती तुम्हालाच होणार आहे, मला होणार नाही आहे. ठीक आहे. आता तुम्हाला जर म्हटलं की अरे व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर एवढं फिलॉसॉफी एवढं बोर होऊन राहिलेलं आहे, त्याची अनुभूती तुम्हालाच होणार आहे, मला होणार नाही आहे. आलं लक्षामध्ये? म्हणजे मनामध्ये जे सुख आहे, दुःख आहे, या सगळ्याच्या गोष्टीची अनुभूती आपल्यालाच होत आहे, त्याचं दुसऱ्याला सांगायची गरज नाही आहे. ज्याप्रमाणे ज्या प्रकारे संवेदन ज्ञानाचे साधन पंचज्ञानेंद्रियांनी होत असते, त्याचप्रमाणे ससंवेदनानुसार पण होत असते. त्या ससंवेदनाला आपण काय म्हणणार आहोत? मन म्हणणार आहोत. मन पिक्चर आहे की नाही, मन तेरा मन मेरा मन. ठीक आहे. तर हे मन वगैरे काय आहे? स्वसंवेदन आहे. सुख दुःख मोह माया इच्छा इत्यादी सगळ्या आंतरिक घटकांचा अनुभव आहे. या सर्व आंतरिक आंतरिक जी कल्पना आहे जे संवेदनानुसारच आपल्याला होत असते, त्याचे ज्ञान आपल्याला चेतनाद्वारे होत असते. अशा प्रकारे लॉकच्या मते जर बघितलं, संवेदना आणि ससंवेदना या बाह्य म्हणजे आणि आंतरिक म्हणजे इंटरनल आणि एक्सटर्नल या दोनच इथे ज्ञानाचे इथे मार्ग ओपन झालेले असणार आहे आणि त्यालाच त्यांनी साधन म्हटलेलं असणार आहे. आणि याशिवाय या ज्ञान उत्पत्तीचा दुसरा जेव्हा मार्ग निर्माण होऊ शकत नाही, म्हणजे इंद्रिय अनुभवाला जन्म प्रक्रिये ज्ञान प्रक्रियेला मूलभूत घटक मानलेच लॉकच्या अनुभववादाचा इथे काय असणार आहे, अनुभवादाला जनक म्हटल्या जात असते. म्हणजे जेही होत असते अनुभवाद्वारे होत असते, जन्मजात कुठलीही गोष्ट आपल्या असत नाही, ज्ञान तर बिलकुल असत नाही. ठीक आहे. आणि म्हणूनच ते म्हणतात की वरील जेव्हा आपण एवढं विवेचन केलेलं आहे, एवढ्या गोष्टी सांगितलेल्या असणाऱ्या छान छान, तर डेकार्त आणि लॉक यांच्यात असलेले जे विरोध आहे स्पष्ट आपल्याला जाणवते. आणि डेकार्त जे आहे चेतना प्रधान आणि अचेतना प्रधान गौण मानतात, कारण की चेतन तत्ववेत्यांचे स्पष्ट ज्ञान आपल्याला आपणास होते असते. तर लॉक म्हणतात की चेतन आणि अचेतन द्रव्याच्या स्थानावर आपल्याला काय मिळत नसणार आहे, संवेदन आणि स्वसंवेदनाचे इथे काय असणार आहे, अनुमान मिळत आहे, अनुभव मिळत आहे आणि संवेदन ज्ञान प्राप्त होत असते. आणि स्वसंवेदन स्वसंवेदन आणि संवेदन सापेक्ष असले तरी संवेदनशील सहसंवेदन इथे होऊ शकत नाही आणि आत्मज्ञान हे शरीरा शरीर सापेक्ष आहे असे लॉक इथे म्हणत नाही. अशा प्रकारे विश्वातील सर्वच प्रकारचे ज्ञान एकतर बाह्य कल्पनापासूनच अर्थात जन्मजात असते. म्हणजे विश्वाचे जे ज्ञान असणार आहे तुम्हाला बाहेरूनच मिळणार आहे, आंतरिक असणार नाही. कारण मी इथे बसलेला तर मला सगळ्या बाह्य गोष्टीचं इथे ज्ञान होणार नाही जोपर्यंत तुम्ही बाहेर पडणार नाही. आणि बाह्य आणि आंतरिक याशिवाय दुसरे ज्ञान असू शकत नाही. अर्थात काय तर कोणत्याही प्रकारचे जन्मजात ज्ञान हा फक्त काय असणार आहे, एक प्रकारचा भ्रमाचा विषय असणार आहे की काहीच गोष्टी या ज्या आहे भ्रम असणार आहे. आंतरिक गोष्टी म्हणजे म्हणजे जन्मजात बुद्धी तुम्हाला काहीच शिकवत नाही, अनुभवाद्वारे तुम्ही शिकत असतात. कुठलीही गोष्ट केली तर विश्वाच्या पलीकडेची जर गोष्टी करायची असेल तरी तुम्हाला अनुभवाद्वारेच होत असते. ईश्वराची जर कल्पना तुम्ही केलेली असणार आहे किंवा आत्म्याची जेव्हा गोष्ट केलेली आहे तुम्हाला अनुभवाद्वारे होत असते, जन्मजात इथे काहीच नसते. ठीक आहे, जोपर्यंत तुम्ही घराच्या बाहेर जाणार नाही तोपर्यंत तुम्हाला समाज काय आहे, लोक काय आहे, कसे वागतात हे कळणार नाही. म्हणजे हे कुठे आलेलं आहे, अनुभवाद्वारेच कळलेलं असणार आहे. असं कोण म्हणतात, लॉकला म्हणायचं असणार आहे. म्हणजे युनिक आयडिया असं काहीच नसते मग बेटा, फक्त या काय अनुभवाच्याच गोष्टी आहे एवढं लक्षात ठेवा. म्हणजे अनुभवाचे बोलच काय सर्वश्रेष्ठ ठरलेला आहेत. ठीक आहे, तर चला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. यानंतरचे व्हिडिओ मी लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचविण्याचा पुरेपूर प्रयत्न करेल. आणि यामध्ये अजून दोन व्हिडिओ येणार आहे जेव्हा तुमचं पूर्ण लॉक जे आहे पूर्ण कॉन्सेप्ट तुमची इथे पूर्ण होणार आहे. ओके, तर चला बाय बाय.